हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा आहे. आपल्या चॅनल तुमचे सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते. आपण ज्यावेळी रेडीमेड ड्रेस किंवा ब्लाऊज घेतो त्यावेळी त्यामध्ये कफ्स असतात. त्या कफ्समुळे आपली फिटिंग चांगली दिसत नाही, म्हणून मग आपण ते काढून फेकून देतो. तर ते फेकून न देता त्याचा मस्त असं रियूज करणार आहोत आणि ती वस्तू अगदी मोजून 2 मिनिटांमध्ये तयार होणार आहे आणि ती तुम्ही 2 पद्धतीने सुद्धा वापरू शकता. त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, पूर्ण बघा. आणि व्हिडिओ बघून झाल्यानंतर ती वस्तू तुम्हाला खरंच उपयोगी येणार आहे की नाही हेही मला कमेंट करून नक्की सांगा, किंवा तुम्हाला ही गोष्ट अगोदर माहीत होती की नाही हेही मला कमेंट करून नक्की सांगा. तर चला बघूयात मग कोणती वस्तू आपण बनवणार आहोत.
या कतरांचा वापर करून आपण अगदी 2 मिनिटांमध्ये एक वस्तू बनवणार आहोत आणि आपल्याला शिलाई काम करताना ती नेहमी उपयोगात येणार आहे आणि ती तुम्ही 2 पद्धतीने सुद्धा वापरू शकता. तर चला बघूयात ती वस्तू कोणती आहे ते. तर त्यासाठी मी एक कापड घेतलेलं आहे आणि कापडावरती सर्कल कट करून घ्यायचं आहे. तर सर्कल कट करण्यासाठी मी ताटाचं माप घेतलेलं आहे. ताटापेक्षा मी थोडंसं एक्स्ट्राच कट केलेलं आहे. तुम्हाला मी हा सर्कल किती घेतला हेही मोजून दाखवते. तर हा सर्कल आपण 12 इंचाचा घ्यायचा आहे. माझ्याकडे 12 इंचाचं ताट नव्हतं, त्यामुळे मी छोटं ताट घेतलं आणि नंतर मग थोडंसं ताटापेक्षा एक्स्ट्रा सर्कल कट केला. जर तुमच्याकडे मोठं ताट असेल तर मोठ्या ताटाने तुम्ही सर्कल कट करून घ्यायचं आहे. आता सर्कलची काही व्यवस्थित अशी लेवल नव्हती, तर मी पुन्हा एकदा घडी घालून व्यवस्थित अशी सर्कलची लेवल करून घेतली. आणि मी इथे सर्कलचे 2 पीस घेतलेले आहेत. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही एक पीस घेतलात तरी चालेल. आपण रेडीमेड ड्रेस किंवा ब्लाऊज आणल्यानंतर त्यामध्ये अशा पद्धतीचे कप्स असतात, पण ते कप्स प्रत्येकालाच कम्फर्टेबल वाटतात असं नाही, तर काही कस्टमर ते काढायला सांगतात. मग तेच काढलेले कप्स असेच फेकून देण्यापेक्षा आपण त्याचा अशा पद्धतीने वापर करणार आहोत. तर या सगळ्या चिंध्या या कप्समध्ये भरायच्या आहेत आणि आपण याची पोटली बांधून घ्यायची आहे. मी मागे एक लेहंगा चोली अल्टर केला होता आणि त्या चोलीचे कप्स काढून टाकलेले होते आणि तुम्हाला कमेंट करून विचारलं होतं की या कप्सचा तुम्हाला रियूज पाहायला आवडेल की नाही. तर एका ताईने कमेंट करून सांगितलं होतं की आवडेल, तर त्यांच्याच रिक्वेस्टप्रमाणे मी अशा पद्धतीने कप्सचा रियूज केलेला आहे. तर तुम्हाला माहीत आहेच की प्रत्येक रिक्वेस्ट माझ्यासाठी खूप महत्त्वाची आहे. तुमच्या प्रत्येक रिक्वेस्टप्रमाणे मी व्हिडिओ बनवत असते. त्यामुळे तुम्हाला जर अजून शिलाई कामावर रिलेटेड काही विचारायचं असेल, काही सांगायचं असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. तर या पोटलीला मी अगोदर धागा गुंडाळला आणि नंतर सुईदोऱ्याच्या मदतीने व्यवस्थित असे टाके टाकले, म्हणजे आपली ही पोटली सुटणार नाही. तुम्हाला सुद्धा प्रश्न पडला असेल ना, ह्या पोटलीचा आपण काय वापर करणार आहोत. तर आपण या पोटलीचा असा वापर करणार आहोत की तुम्ही विचारसुद्धा केला नसेल की असा काही वापर करू शकतो. मी मागे एक रील बघितली होती, त्यावेळी ह्या पोटलीचा उपयोग काय करायचा हे बघितलं. त्यावेळी माझ्या लक्षात आलं, अरे आपलं काय डोकं चाललं नाही की आपण पण अशा पद्धतीने काही करू शकतो. आणि नेमके माझ्याकडे आता कपसुद्धा होते, तर म्हटलं मग चला मस्त अशी ही आयडिया सगळ्या ताईंना समजावी म्हणून मग मी हा व्हिडिओ शेअर केलेला आहे.
कधी कधी काही गोष्टी खूप सोप्या असतात पण ते आपल्या लक्षात येत नाहीत. मग ते बघितल्यानंतर आपल्या लक्षात येते, अरे हां, आपण असा सुद्धा याचा वापर करू शकतो. तसंच त्या पोटलीचं सुद्धा आहे. या पोटलीला सुईने व्यवस्थित असं पॅक करून झाल्यानंतर एक्स्ट्राचं जे काही कापड आहे ते आपण कट करायचं आहे. मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला असे शिलाई रिलेटेड युनिक आणि हटके आयडिया सांगत असते आणि अगदी साध्या सोप्या पद्धतीने ते कसं बनवायचं हेही दाखवत असते. त्यामुळे तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हे एक्स्ट्राचं कापड कट करून झाल्यानंतर तुम्हाला जर असं वाटत असेल की आपली गाठ सैल वगैरे झालेली आहे तर पुन्हा तुम्ही टाके व्यवस्थित असे टाकून घ्यायचे आहेत. आता आपण आता पहिला उपयोग बघणार आहोत, म्हणजे आपल्या पिना सुया वगैरे असतात त्या आपण अशा पद्धतीने ह्याच्यावरती टोचून ठेवू शकता. आणि आता आज आपण दुसरा आणि मेन उपयोग काय करायचा हे बघूयात. तर हे बघा, या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी हा इस्त्री कव्हर कसा करायचा हे दाखवलेला आहे. तुमच्याकडे जर इस्त्री कव्हर नसेल तर तो व्हिडिओ बघून नक्कीच तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने इस्त्री कव्हर बनवून घ्या. आपण कस्टमरचे नेहमी ब्लाऊज शिवतो. ब्लाऊज शिवून झाल्यानंतर आपल्याला ते इस्त्री करावे लागतात. मग इस्त्री करताना आपल्याला सगळ्यात जास्त प्रॉब्लेम येतो तो फ्रंट साईडला, कारण फ्रंट साईडला पफ असल्यामुळे इस्त्री करताच येत नाही. जरी तुम्ही कस्टमरचे ब्लाऊज शिवत नसला तरी स्वतःचे ब्लाऊज इस्त्री करताना सुद्धा अशा पद्धतीने प्रॉब्लेम येईल तो फ्रंट साईडलाच प्रॉब्लेम येतो की फ्रंट साईडला पफ असल्यामुळे आपल्याला इस्त्री करायला जमत नाही. मग अशा वेळेला तुम्हाला कधी प्रश्न पडला का की बाहेरचे इस्त्रीवाले कशा पद्धतीने इस्त्री करत असतील? तर ते लोक अशा पद्धतीने जी आपण ही पोटली बनवली त्याचा वापर करतात, जेणेकरून फ्रंट साईड व्यवस्थित इस्त्री करता यावी म्हणून. तर हे बघा, अशा पद्धतीने आपण ही पोटली ठेवायची आहे. तर याला आता आपण दुसरा काय शब्द बोलू शकतो हे मला सध्या सुचत नाही. तर ते अशा पद्धतीने आपण ठेवायचं आहे आणि त्याच्यावरती इस्त्री करायची आहे. तर तुम्ही बघू शकता दोन्हीमधला फरक की किती व्यवस्थित अशी इस्त्री झालेली आहे. तर याला आपण ब्लाऊज इस्त्री करायची उशी वगैरे बोलू शकतो. तुमच्याकडे जर काही वेगळा शब्द असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. आणि ही ट्रिक तुम्हाला माहीत होती की नाही हेही मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर माहीत नसेल तर तुम्ही करून बघणार की नाही हेही मला कमेंट करून नक्की सांगा. आणि अजून तुम्हाला शिलाई रिलेटेड कोणकोणते व्हिडिओ बघायला आवडतील हेही मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय आणि टेक केअर.